Aai Kalavati Devi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राधिका जोशी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय किंवा टॉपिक आहे, तीर्थयात्रेला जाऊन आपण गोड आणि पवित्र होऊन आलो आहोत का? एकदा काय होतं, तुकाराम महाराज विठ्ठल विठ्ठल करत एका ठिकाणी बसलेले असतात आणि त्या ठिकाणी यात्रेला जाणारे 50 लोक त्या रस्त्यावरून जातात. ते लोक तुकाराम महाराजांना म्हणतात की अरे बुवा, नुसते टाळ कुटून तुला काय मिळणार आहे बरं? आम्ही बघ काशी आणि रामेश्वराच्या यात्रेला निघालेलो आहोत, तर तू पण आमच्याबरोबर चल. तुकाराम महाराज म्हणतात, मी यात्रेला आलो असतो पण मला आतूनच वाटत नाहीये, आतून इच्छा झाल्याशिवाय तिथे येऊन मला काय बरं फळ मिळेल? तुम्ही सगळे यात्रेला जात आहात तर यात्रेला जाऊन काय फळ मिळतं हे तुम्ही मला सांगितलं तर मला कदाचित पुढच्या वेळेला यात्रेला जावंसं वाटेल. त्यावरती लोकं त्यांना म्हणतात की अरे यात्रेला जाऊन काय मिळवायचंय, पवित्र होऊन यायचंय आणि परत पाप करायला मोकळं व्हायचंय म्हणे. त्यावर तुकाराम महाराज म्हणतात, पण हे तुम्ही एवढ्या कॉन्फिडेंटली कसं काय सांगू शकता बरं? तुम्ही तर पहिल्यांदाच यात्रेला जातात. तरीसुद्धा ती लोकं म्हणतात की तुम्ही आमच्याबरोबर यायलाच पाहिजे. पण मग तुकाराम महाराज त्याच्यावर एक तोडगा काढतात की आत्ता एक काम करा, अजून तुम्ही पण नवीन आहात, तुम्हालाही अनुभव नाही की त्याचं फळ काय मिळतं, तर माझ्याकडे कडू भोपळा आहे, तो तुम्ही तुमच्याबरोबर आत्ता घेऊन जा आणि तुम्ही जिथे जिथे स्नान कराल तिथे तिथे प्रत्येक ठिकाणी त्या कडू भोपळ्याला पण स्नान घाला. जिथे जिथे देवदर्शन कराल तिथे प्रत्येक ठिकाणी त्या कडू भोपळ्याला पण दर्शन घडवा. म्हणजे आपल्याला तो भोपळा आल्यावर जर गोड झाला तर कळून येईल की तीर्थयात्रेला जाऊन आपण पवित्र होऊन आलो. सगळी मंडळी तयार होतात, ठीक आहे म्हणतात. तुकाराम महाराज विचारतात की माझा हा कडू भोपळा होईल ना गोड? त्याच्यावर सर्व मंडळी अतिशय विश्वासाने त्यांना शब्द देतात की होईल म्हणजे होईलच, आम्ही सुद्धा पवित्र आणि गोड होण्यासाठीच चाललो आहोत, मग भोपळा का बरं होणार नाही? अशा रीतीने सर्व मंडळी यात्रेला पुढे निघून जातात. इथे भोपळ्याला स्नान घालायला लागतात, त्याला देवदर्शन घडवतात आणि सगळीकडे फिरून म्हणजे सगळे जिथे जिथे यात्रेला जायचं होतं त्या सर्व ठिकाणी जाऊन परत तुकाराम महाराज जिथे बसलेले असतात तिथे येतात आणि तुकाराम महाराजांना म्हणतात की हा घ्या तुमचा भोपळा, आता नक्कीच गोड झाला असेल.
त्यावर तुकाराम महाराज म्हणतात, इतकी जर तुम्हाला खात्री आहे तर आता ह्या भोपळ्याचा प्रसाद घेऊनच मग घरी पुढे जाण्याचं करा की. म्हणल्यावर सगळेजण एका लाईनीत बसतात, त्या भोपळ्याच्या फोडी करण्यात येतात आणि प्रत्येक फोड, एक एक फोड प्रत्येकाला दिली जाते. इथे आता गंमत होते की आपल्याला जसं एखाद्या ठिकाणी आपल्या सद्गुरूंवर श्रद्धेचा थोडा अभाव असतो, प्रत्येक वेळेला वाटतं की 10 ठिकाणी फिल्डिंग लावून बघावी की काय, एका गुरुकडे जाऊन काम झालं नाही तर दुसरा गुरु, दुसरीकडे नाही झालं तर तिसरा गुरु, असंच या यात्रेकरूंचं पण मनात भीती असते. त्यांना वाटतं की आपण वर तोंड करून सांगितलंय खरं की भोपळा हा गोड होणारच, पण समजा भोपळा गोड झालाच नसेल तर मात्र आपण बोललेलं खोटं ठरेल. म्हणून ते सर्वजण तुकाराम बुवांना म्हणतात की बुवा, पहिला मान तुमचा आहे, पहिला प्रसाद तुम्ही खाऊन बघा. मग तुकाराम महाराज इथे विठ्ठल विठ्ठल करत त्या भोपळ्याच्या फोडीचा एक घास घेतात आणि किती गोड किती गोड असं म्हणून अतिशय आनंदाने तो भोपळा खातात. सर्वांचं लक्ष तुकाराम महाराजांच्या एक्सप्रेशन्सकडे असतं की ह्यांनी थोडासुद्धा चेहरा वाकडा केला नाही म्हणजे भोपळा गोड झाला आहे कन्फर्म. आणि इकडे तर तुकाराम महाराजांनी अतिशय आनंदात मिटक्या मारत किती गोड करत तो भोपळा खाल्लेला बघून आता सगळ्यांना थोडा विश्वास वाटतो की आपण म्हटलेलं तसं खोटं नाही आहे, आता आपण खायला हरकत नाही. आणि मग सगळेजण आपापल्या हातातली फोड तोंडात घालतात आणि होतं काय की अतिशय भोपळा कडू लागतो आणि तो कडू भोपळा ते थुंकून टाकतात. त्यावर ते लोक उत्सुकतेने तुकाराम बुवांना विचारतात की बुवा तुम्हाला कसा काय गोड लागला? त्यावर तुकाराम महाराज म्हणतायत की एक म्हणजे तुम्ही सांगितलेल्या गोष्टीवर माझा 100% विश्वास होता आणि दुसरं म्हणजे मी जर म्हटलं असतं की भोपळा कडू आहे तर तुम्ही सांगितलेलं खोटं ठरलं म्हणून तुम्हाला वाईट वाटलं असतं, म्हणून म्हणे मी किती गोड किती गोड म्हणून तो भोपळा खाल्ला. आता इथे आपल्याला समजून घ्यायच्या गोष्टी म्हणजे मॉरल ऑफ the story काय आहे ते आपण बघूयात. तुकाराम महाराज इथे सर्व मंडळींना जाणीव करून देतात की एक म्हणजे बरं झालं की जे तुम्ही काही छातीठोकपणे सांगत होतात की आम्ही पवित्र आणि गोड होऊन येणारच, तर बोललात तसं अनुभव आला की नाही, तशी प्रचिती आली की नाही, हे एक तर आपल्याला कळलं. आणि दुसरं म्हणजे इतकी स्नान आणि दर्शन घेऊन तो भोपळा जर कडूच राहिला असेल तर तुमचं काय, तुम्ही कडू आहात का तुम्ही गोड होऊन आलात, असं विचारल्यावर मात्र सगळेजण अतिशय लज्जितपणे उत्तर देतात की महाराज, भोपळा जर काही कडू राहिला असेल तर आम्ही सुद्धा अजून कडूच आहोत. ह्याच्यावरनं तुकाराम महाराजांचा बोध, ह्या गोष्टीवरचं मॉरल आपण समजून घेऊया. एक म्हणजे जे काही कर्म आपण करतो आहे त्याचं मर्म समजून घेतलं पाहिजे. ह्याने केलं म्हणून त्याने, त्याने केलं म्हणून अजून कोणी, असं कोणीतरी केलं म्हणून करू नका. दुसरं म्हणजे ते मर्म समजून केलं नाही तर त्याचं फळ काहीच पदरात पडणार नाही, फक्त व्यर्थ श्रम होतील. तिसरा मुद्दा, जे काही जप तप तीर्थ आपण काही करत आहोत तर त्याच्यावर आपला 100% विश्वास पाहिजे. तिथे विश्वास नसेल आणि फक्त आपण तोंडावर सांगण्यासाठी विश्वास डळमळीत असताना ते करून त्याचा काहीही फायदा मिळणार नाही. चौथी गोष्ट, ते लोक जे म्हणत होते की यात्रेला जाऊन आम्ही सगळी पापं धुवून येणार आणि नवीन पापं करायला आम्ही मोकळे होणार, तर एवढं जर सोपं असतं की यात्रेला जाऊन सगळी पापं धुवून येणं, तर अजून काय बरं हवं होतं, सगळ्या आपल्या लोकांचं प्रारब्ध टळलं असतं. पण त्यासाठी फक्त अखंड हरिनाम हाच एक उपाय आहे असं संत सांगत आहेत. आणि पुढचा पॉइंट आपला असा आहे की संत सांगत आहेत की देवाचं नाव हे सर्वात सोपं आहे आणि तेच जास्तीत जास्त तुम्ही घ्या आणि त्यानेच आपला उद्धार होईल. पण आपला ह्या सर्व गोष्टींवर विश्वास नसल्यामुळे, आपल्याला अवडंबर माजवायला आवडत असल्यामुळे, आपल्याला शो ऑफ जास्त आवडत असल्यामुळे आपण तिथे दुर्लक्ष करत आहोत. पण संत वचनावर आणि नामावर जर दृढ विश्वास ठेवला तर तुकाराम महाराज म्हणतात काय होईल, नाम संकीर्तन साधन पै सोपे. त्याने काय होईल, जळतील पापे जन्मांतरींची, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, या विण आणीक नाही पैसा धन, वाहतसे आण विठोबाची, वाहतसे आण विठोबाची. म्हणून अतिशय सोपं, त्याला कुठलेही श्रम नाही, त्रास नाही, पैसा नाही, असं साधन आपण सर्वांनी करू. नामसंकीर्तन साधन पै सोपे. धन्यवाद.